नमस्कार, मी लक्ष्मण. आपण पाहतायत आपलाआवाज. आपला आवाजमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. खरं तर रांजणगाव कारेगाव जिल्हा परिषद गटातील एक महत्वाचं गाव म्हणजे गणेगाव खालसा आणि याच गणेगाव खालसा गावामध्ये आज आपण आहोत आणि या ठिकाणी आपण पाहू शकताय की माझ्या समवेत राज्याचे माजी गृहमंत्री आणि माजी सहकार मंत्री, आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय आमदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब आहेत. त्यांच्याशी आपण बातचीत करूयात. साहेब, आपलं मनापासून स्वागत. खरं तर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे आणि या निमित्तानं वेगवेगळ्या ठिकाणी प्रचार दौरे सुद्धा सुरू आहेत. आपण विविध विकास कामांच्या भूमिपूजन आणि उद्घाटन समारंभाच्या निमित्तानं आज रांजणगाव कारेगाव जिल्हा परिषद गटामध्ये आहात, काय सांगाल?
गेल्या वर्षभर संपूर्ण मतदारसंघामध्ये जी विविध विकासाची कामं मंजूर झालेली आहेत आणि ती कामं सुरू करायची आहेत, त्याचं भूमिपूजन किंवा उद्घाटन असे कार्यक्रम आम्ही घेतोय. निवडणुका अजून जाहीर झालेल्या नाही आहेत, त्यामुळं जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत जाऊन त्यांच्याशी संपर्क साधणं, त्यांच्याशी चर्चा करणं हा कार्यक्रम सध्या आमचा सुरू आहे.
खरं तर तुमच्या माध्यमातून या रांजणगाव कारेगाव जिल्हा परिषद गटामध्ये अनेक विकास कामं झालेली आहेत. रांजणगाव कारेगाव जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार म्हणून ज्योतिवहिनी मानसिंग भैया पाचुंदकर यांच्याकडे पाहिलं जात आहे. तर रांजणगाव पंचायत समिती गणामध्ये महेश बापू फंड असतील आणि कारेगाव पंचायत समिती गणामध्ये निर्मलाताई नवले असतील. या नेतृत्वांना संधी देण्याची त्या ठिकाणी चर्चा आहे. या नेतृत्वांबाबत काय सांगाल आणि कशा पद्धतीचे ते उमेदवारीचं नियोजन असेल?
आता हे जे आमचे इच्छुक उमेदवार आहेत, हे उमेदवार सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व गावांनी एकत्र बसून शिफारस केलेले उमेदवार आहेत आणि हे तिन्ही उमेदवार सतत समाजामध्ये वेगळ्या वेगळ्या अडीअडचणी सोडवण्याचं काम करणारे उमेदवार आहेत आणि त्यामुळं जेव्हा कधी निवडणुका जाहीर होतील त्यावेळेला आम्ही या तिन्हीच्या तिन्ही जागा निश्चित प्रकारे जिंकू याची मला खात्री आहे.
याच्या आधीच्या निवडणुकांमध्ये चित्र काही सर वेगळं होतं, परंतु आता माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील आणि तुम्ही स्वतः एकत्र आहात. आताची जी निवडणूक आहे याच्यामध्ये कशा पद्धतीने ह्या एकजुटीचा फायदा होऊ शकतो, काय सांगाल?
नाही, असं आहे की आता निवडणूक आम्ही जवळजवळ चाळीस वर्ष लढवतो आहोत. मग लोकसभेच्या, विधानसभेच्या, जिल्हा परिषद, पंचायत समिती या सगळ्या निवडणुका लढवतो आहोत. त्यामुळे आम्ही आता शिवाजीराव आढळराव पाटील, मी आणि बाकीचे सुद्धा सगळे कार्यकर्ते, काल ज्यांची थोडीशी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये फसगत झाली ते कार्यकर्ते सुद्धा सगळे आता बरोबर जुळून आलेले आहेत आणि याचा शंभर शंभर टक्के फायदा या निवडणुकीमध्ये उभे असणाऱ्या उमेदवारांना होईल.
पुढे होऊ घातलेल्या या निवडणुकीच्या निमित्तानं अ, कार्यकर्ते असतील किंवा जे अ, मतदार असतील, या गटातील जे नागरिक असतील, एकूणच काय तर आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघातील जे काही अ, मतदार आहेत किंवा नागरिक आहेत त्यांना आपण काय आवाहन कराल?
नाही, आम्ही ज्या निवडणुका लढवतो त्या फक्त पदं मिळवण्यासाठी लढवत नाही, तर ग्रामीण भागामध्ये प्रत्येक गावामध्ये केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या छोट्या मोठ्या ज्या योजना आहेत या योजना सर्वसामान्य माणसापर्यंत कशा पोचवता येतील त्याच्यासाठी हक्काचे प्रतिनिधी निवडून पाठवण्याचा प्रयत्न आमचा आहे की जे उद्या जिल्हा परिषदमध्ये किंवा पंचायत समिती गेल्यावर आपल्या भागासाठी, आपल्या मतदारसंघासाठी निश्चित प्रकारे काम करतील. आणि माननीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली आमचा पक्ष आज सर्वत्र काम करतोय, त्याच पद्धतीने याही परिसरामध्ये तीच परिस्थिती राहील.
खरं तर हे होते अ, माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, ज्यांच्याशी आपण बातचीत केलेली आहे आणि त्यांनी सुद्धा विश्वास व्यक्त केलेला आहे की येत्या पुढ्यातल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये जे मतदार आहेत ते आमच्यावरती आणि आमच्या विकास कामांवरती विश्वास टाकतील. माननीय नामदार अजितदादा पवार साहेब जे की जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत त्यांच्या माध्यमातून जितका जास्तीत जास्त विकास करता येईल तो करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न असेल असं त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट समीक्षा गोलपसह मी लक्ष्मण दातखिळे, आपला आवाज रांजणगाव.